आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील समस्त विना तथा अंशतः अनुदानित शिक्षकांच्या माध्यमातून या जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी आदरणीय आशीर्वाद साहेब यांना त्या जिल्ह्यातील शिक्षकांकडून आज इच्छा मरणाची परवानगी आम्हाला द्यावी यासाठी संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी राज्य सरकारने राज्यातील विना तथा अंशतः शाळांना वाढीव टप्पा जाहीर केला. अघोषित शाळांना घोषित करून त्यांना नव्याने 20% अनुदान जाहीर केलं. परंतु बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात म्हणल्यासारखं या राज्य सरकारने प्रत्यक्षात ते अनुदान मात्र शिक्षकांच्या खात्यावरती आजपर्यंत वितरित केलेलं नाही. ज्यावेळेस या शासनानं या ठिकाणी 14 ऑक्टोबरला शासन निर्णय काढला व राज्यातील सर्व शिक्षकांना सांगण्यात आले की तुम्हाला तुमच्या हक्काचं अनुदान आम्ही देतोय, या टप्प्याच्या GRच्या अनुषंगाने राज्यातील सर्व शिक्षकांनी भरभरून या महायुती सरकारला मतदान केलं. हे महायुती सरकार सत्तेमध्ये आलं आणि तदनंतर मात्र आता आर्थिक बजेटमध्ये काम करतो म्हणून या शासनाने राज्यातील सर्व जवळपास 75,000 शिक्षक व कर्मचारी बंधू आणि भगिनींची या ठिकाणी घोर फसवणूक केली आहे. आज शिक्षकांची अवस्था अशी आहे की दररोज एक शिक्षक कुणी फाशी घेतोय, कुणी हार्ट अटॅकने मरतोय, कुणाला कुटुंबाची चिंता सतावते, कुणाला मुलांच्या शिक्षणाचा चिंता सतावते. प्रत्येक शिक्षक या ठिकाणी डिप्रेशनमध्ये आपलं जीवन जगत आहे. तर या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की आमची ही जी विनंती आहे ही विनंती आपण तत्काळ या ठिकाणी राज्य शासनाला कळवावी. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री साहेब असतील, माननीय अर्थमंत्री साहेब असतील, यांच्यापर्यंत आमची ही परवानगी कळवावी. आमची इच्छा मरणाची परवानगी हा जो आमचा या ठिकाणी आज दिलेला अर्ज आहे, हा अर्ज शासनाला सादर करावा. जर यावरती काही ठोस कारवाई शासनाकडून झाली नाही तर आज अशा पद्धतीनं लाचारीचं जीवन जगण्यापेक्षा मरणं सोयीस्कर होईल असं सर्व शिक्षकांची भावना झालेली आहे. तरी या माध्यमातून या राज्य सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की आजपर्यंत 20%, 40%, 60% अनुदानाचे सर्व टप्पे हे आपल्याच सरकारने या शिक्षकांना दिलेले आहेत. या मायबाप सरकारने या ठिकाणी आता ह्या वाढीव टप्पा देऊन आम्हाला उपकृत करावं. आम्ही हे आंदोलन राज्यभर यासाठी करतो कारण की आता काही शिक्षक हे येत्या 2 ते 3 वर्षामध्ये रिटायर होणार आहेत, काही शिक्षक 2 ते 3 महिन्यामध्ये रिटायर होणार आहेत. तर हे शिक्षक या तुटपुंज्या वेतनावरती रिटायर झाले तर यांनी त्यांच्या रिटायर पश्चात काय काम करावं? कारण की या शिक्षकांना शासनाकडून कुठल्याही प्रकारची पेन्शन योजना आजपर्यंत लागू करण्यात आलेली नाही. त्यामुळे या शिक्षकांवरती उपासमारीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा आम्ही या ठिकाणी या शासनास विनंती करतो आहोत की मायबाप सरकारने आमच्या विनंतीला मान द्यावा आणि आम्हा शिक्षकांची मागणी या ठिकाणी मान्य करावी, एवढंच विनंती या ठिकाणी या शिक्षकांच्या माध्यमातून मी करतो. धन्यवाद.
3.5 वर्ष राहिलेले आहे. गेली 20 वर्षे मी म्हणजे विनाअनुदानित तत्वावर काम करत होते. परवाच 14 ऑक्टोबरला आपला पुढचा टप्पा देण्याचं शासनाने जाहीर केलेलं होतं आणि त्यानुसार मान्यही केलं होतं आणि GRही काढलेला होता. पण आज जवळजवळ 6 महिने होत आलेले आहेत, फक्त तो GRच राहिलेला आहे. मानधन किंवा आमचा जो टप्पावाढ आहे तो मात्र आम्हाला मिळालेला नाही. आज माझे म्हणजे 3-4 वर्षात मी रिटायर होणार आहे, मला पेन्शन मिळणार नाही, काही मिळणार नाही. म्हणजे पेन्शन नंतरचं माझं आयुष्य काय असेल त्याचा विचार करूनच मला खूप त्रास होतोय. मला आज डायबिटीस आहे, थायरॉइड आहे, BP आहे आणि वरून डिप्रेशन आहे की बाबा पुढचा टप्पा मिळेल की नाही. राहिले त्या 3.5 वर्षात मला मिळावं या अपेक्षेने मी इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माझ्या सहकार्य बंधूंसमोर भगिनींसमवेत आलेली आहे. माझी एवढीच मागणी आहे की शासनाने आम्हाला जो टप्पावार देतो म्हटलेला आहे तो लवकरात लवकर उद्याच्या अधिवेशनामध्ये नक्कीच घ्यावं, एवढीच त्यांना कळकळीची विनंती आहे. प्रत्येक जण वाट बघत आहे की आज होईल, उद्या होईल. अनेक जण आत्महत्या केलेल्या आहेत, हार्ट अटॅकनी वारतायत, म्हणजे प्रत्येकाला कुटुंबाची चिंता सतावत आहे. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर निर्णय देऊन आमच्यासाठी उपकृत व्हावं अशी मी त्यांना विनंती करते.
आज 14 ऑक्टोबर 2024ला जो GR त्या ठिकाणी सभेमध्ये त्या ठिकाणी निघालेला होता, त्या सभेची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही आहे. आणि त्या GRचा अंमलबजावणी होण्यासाठी किंवा व्हावी याकरता आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत. मूळतः तसं बघायला जर गेलं तर निवेदन द्यायची त्या ठिकाणी काही गरज नाही आहे, कारण सभेमध्ये त्या ठिकाणी जे घोषणा केलेली असते, कारण सभेला एक त्या ठिकाणी मान असतो, सन्मान असतो आणि त्या सन्मानाप्रमाणे किंवा त्या सभेमध्ये जे विधान दिले केलेलं आहे त्या विधानाची पूर्तता करणं हे त्या सभागृहातल्या सदस्यांचं हे कर्तव्य असतं.
हे शासनाचं कर्तव्य असतं किंवा त्या सदस्यांचं कर्तव्य असतं आणि हे कर्तव्य ते पार पडत नाही आहेत, लक्षात घ्या. ते फक्त आपली घरं भरत आहेत, आमच्या शिक्षकांचा कोणीही विचार करत नाही, लक्षात घ्या. आज या ठिकाणी 14 वर्ष झाले मी सर्व्हिस केलेली आहे किंवा मी 26 वर्ष सेवा, 24 वर्ष सेवा केलेली आहे, 14 वर्ष, सॉरी माफ करा, 14 वर्ष सेवा केलेली आहे. तुटपुंज्या या ठिकाणी मानधनावरती मी काम करतोय, लक्षात घ्या. आज माझा मुलगा या ठिकाणी छोटासा आहे, तो विचारतो की पप्पांना मला हे घ्यायचं आहे किंवा मला ह्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे किंवा मला हे खेळणी घ्यायचं आहे, ते मी घेऊ शकत नाही आहे. त्यावेळेस माझ्या डोळ्यातून अश्रू येतात, त्यावेळेस मला रडू येतं. त्यावेळेस काय करावं आम्ही, हा प्रश्न मोठा पडलेला आहे. ना आम्हाला पेन्शनची कुठली भय आहे किंवा शासनाने कुठली आम्हाला कुठली योजना कुठली राबवलेली आहे. एवढी मोठी लाडकी बहिणीची त्या ठिकाणी गरज आणून ठेवलेलं आहे. काय गरज आहे लाडकी बहिणी योजनेची गरज आणण्याची? लाडकी बहिणी जर बघायला गेलं तर एका घरामध्ये 7-7, 8-8, 7-8, 8-8 हजार रुपये त्या ठिकाणी येत आहेत आणि त्याच लाडकी बहिणीच्या घरामध्ये 7-8, 8-8 हजार रुपये येतात आणि त्याच लाडकी बहिणीच्या घरामधले पुरुष लोक हे बसून खायला लागलेले आहेत आणि आम्ही दिवसभर काम करून त्या ठिकाणी आम्हाला.